निसर्गाच्या विरोधात जाण्यापेक्षा निसर्गाच्या फेवरमध्ये माझं शरीर माझ्यासाठी काय करतंय ही कृतज्ञतेची भावना ओळखा आणि शरीराला फेवरमध्ये घेऊन जा, तुम्हाला कॅन्सर कधीच होणार नाही आहे. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. कर्करोग, कॅन्सर आणि त्याचा प्रतिबंध आजच्या जमान्यामध्ये कसा करायचा? जेवढं केमिकलपासून लांब राहता येईल तेवढं राहण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण आम्ही ज्या गोळ्या खातोय ह्या मॉडर्न मेडिसिनने तयार करून दिलेल्या एका फार्मा इंडस्ट्रीमधनं भरपूर केमिकल्स असलेल्या गोळ्या खातोय. सकाळी उठल्या उठल्या ओ चौदा पंधरा प्रकारच्या गोळ्या रोज खातोय दिवसाला. असे आहेत पेशंट, वीस वीस गोळ्या दिवसाला, वीस वेळा गोळ्या खाणारी मंडळी आहेत. सकाळी उठल्यानंतरची गोळी, दात घासल्यानंतरची गोळी, संडासला साफ होण्यासाठीची गोळी, नंतर भूक लागण्याची गोळी, नंतर अँटॅसिडची गोळी, नंतर पुन्हा calcium supplement, vitamin A B C D E F G, त्याच्यात ते व्हिटॅमिन डी पण कमी पडतं आहे, बी ट्वेल्व कमी पडतं आहे म्हणून त्याच्या गोळ्या, त्याच्यानंतर मग परत डायजेशन नीट होत नाही म्हणून त्याच्यासाठी एक गोळी, मग ती कोलेस्ट्रॉलची गोळी, रक्त पातळ करणारी गोळी, हाडांची मजबूतीसाठीची गोळी, ह्या सगळ्या गोळ्या, नंतर परत रात्री झोपतानाची गोळी, शिवाय मानसिक रोगांवरचे भीती वाटण्यासाठीची ती गोळी, ह्या सगळ्या गोळ्यांनी आम्ही जेवणार कधी? एवढं सगळं पोटात जातं हे सगळं केमिकल. बरं, हे बाहेर काढण्यासाठी शरीरात दोनच अवयव आहेत. सॉलिड फूड जे आहे त्याच्यामधलं विघटन करून त्याच्यातलं केमिकल्स बाहेर काढण्यासाठी लिव्हर आहे, यकृत ज्याला म्हणतात, आणि लिक्विड जे काही जातं आहे ते सगळं सॉर्ट आउट करण्यासाठी ती बिचारी किडनी बसलेली आहे. आहेत दोन म्हणून काय वापरून घ्यायच्या का? लिव्हर एकच आहे आणि लिव्हर एकदा डॅमेज झाली की तुम्हाला नाही रिपेअर करता येत. रिप्लेस it, नवीन बदलून टाका. अरे असं सांगतायत की बाजारात जाऊन असे तिळगुळ घेऊन या, असं सांगितल्यासारखं सांगितलं जात आहे. सावध तो सुखी. ह्या गोळ्यांचा शरीराला नेमका फायदा काय होतोय ह्याचं तरी एकदा अनालिसिस करा. ह्याला सिंहावलोकन असं म्हणतात. मी गेली बारा वर्ष चौदा वर्ष गोळ्या खातोय, पण ह्या गोळ्या शरीरात जाऊन कुठे अडकणार आहेत, कुठे जाऊन काम करणार आहेत, त्याचे सेकंडरी साईड इफेक्ट्स काही दिसणार आहेत का? मुख्य जे तुम्हाला मिळतंय ते मिळतच नाही असं माझं शंभर टक्के मत आहे. ब्लड प्रेशर नॉर्मल झालं तर औषधं कशाला? रक्तदाब जाऊ देत, साखर नॉर्मल झाली तर परत औषधं कशाला? पण हे जरी नॉर्मल आलं तरीसुद्धा मरेपर्यंत औषधं घ्या. हे विज्ञान आणि हे लॉजिक माझ्या काही अजून लक्षात येत नाही. डॉक्टर सांगतात म्हणून तुम्ही विश्वास ठेवता, असू देत घ्या गोळी, असू देत घ्या गोळी. अरे मरणार तुम्ही, लघवीला जायला हवं तुम्हाला, लिव्हर डॅमेज होणार तुमची, किडनी डॅमेज होणार तुमची. पुन्हा एखाद्या ऑपरेशनच्या वेळेला डॉक्टर तुम्ही हात तिथे खाली लिहून घेतात, मी माझ्या माहिती पूर्ण माहिती मिळाल्यानुसार माझ्या शरीरावर होणारे परिणाम दुष्परिणाम मला माहीत आहेत, म्हणून मी माझ्या ऑपरेशनला किंवा या पुढच्या शस्त्रकर्माला केमो रेडिएशनला तयार आहे म्हणून सही ठोकून देता. पैसे तुमच्या खात्यात वजा होणार. मला वाटतं कॅन्सर हा रोग हा जसा आमच्या चुकांमुळे वाढवला जातोय तसा ह्या औषधांमुळे सुद्धा वाढवला जातोय. औषधं हे त्यातलं एक प्रमुख कारण आहे असं माझं म्हणणं आहे. सगळी औषधं बंद करा, तुमचा कॅन्सर नॉर्मल व्हायला. शरीराच्या पेशी शरीराच्या विरोधात कधी जातील?
एखादा कामगार आपल्या मालकाविरोधात काम कधी करेल? मालकाने जर त्याच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत, कामगाराला जे पाहिजे त्या सु-, सुखसुविधा जर त्याला उपलब्ध करून दिला नाहीत, त्याच्या मूलभूत गरजा ज्या आहेत अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल जर त्याला दिला नाही तरच तो कामगार संप करणार आहे. आणि या संप योग्य वेळेला ओळखता आला पाहिजे मालकाला, मग काट्याचा नायटा होणार नाही आहे. त्याला त्यावेळेला जे जे हवं आहे ते पुरवत जायचं. पगार वाढ हवी आहे घे, राहायला जागा हवी आहे घे, तुम्हाला अंथरूण पांघरूण हवं आहे घे, असं जर पुरवत गेलो, फार लाड करायचे नाही आहेत, परंतु जे आम्ही करतोय हे त्याची जगण्याची गरज पूर्ण करून देतोय. नाही तर तो कामगार संप करणार आहे आणि शरीरात असा जर संप सुरू झाला तर त्यालाच कॅन्सर म्हणतात. माझे अवयव काय माझ्याकडनं मागतायत, ह्या सगळ्या अवयवांकडनं मी काम करून घेणार आणि त्यांचा पगार त्याला देणार नाही, मग ते कामगार कधीतरी अस्वस्थ होऊन शरीरालाच विरोधात घेणार आणि त्याच्या विरोधात गेलात की त्यालाच त्याच पेशींना कॅन्सरस ग्रोथ असं म्हणतो आम्ही. मग याचा साठा कुठेतरी एखाद्या छोट्या सिस्टमध्ये होऊ शकतो, संपूर्ण रक्तामध्ये होऊ शकतो, एखाद्या अवयवामध्ये तो एफेक्ट होऊ शकतो. आणि पुन्हा शरीर काय करतं, शरीराचं डिफेन्स मेकॅनिझम जे आहे ह्या शरीरात वाढलेल्या टॉक्झिन्सला किंवा वाढलेल्या सगळ्या हॉर्मोन्सना, केमिकल लोचाला एका सिस्टमध्ये आणून बंदिस्त करून ठेवलं जातं. नेहमीच्या सिस्टीमवर त्याचा काहीही परिणाम होऊ देत नाही. आणि हा कचरा सगळा जर गोळा करून बाजूला ठेवून दिलेला असेल तर तो कचरा फोडण्याची काही आवश्यकता नाही आहे. ती जी सिस्ट आहे, ती जी फायब्रॉइडची गाठ आहे किंवा ते जे काही रक्तामध्ये असलेल्या, अम, ॲनॅमोलीज आहेत, ही सगळी पुन्हा रक्तामध्ये काढणारे कोण आहे? System F N A C he system आहे, फाईन निडल ॲस्पिरेशन. ते जेव्हा भोग पाडलं जातं आहे, ते जेव्हा आपण त्याचा बाईट काढून घेतला जातोय, जरा तपासून घेऊया. ह्या वाक्यावर तुम्ही भुलता आणि त्या ज्या तपासण्या करून घेता, एखादी सिस्ट काढता, ती सिस्ट फोडली जाते, त्याच्यातली असलेली टॉक्झिन्स आणि शरीरामधल्या अँटीबॉडीज ज्या काही तयार झालेल्या आहेत हे सगळं बाहेर येतं, पुन्हा संपूर्ण शरीरामध्ये फिरतं. ज्या शरीराने त्या सगळ्या टॉक्झिन्सना महत्प्रयासाने गोळा करून एका सिस्टमध्ये तुम्हाला न विचारता तुमच्या हितासाठी क्लोज करून ठेवलेलं होतं, हे सगळं तुम्ही ओपन करून टाकलं. पुन्हा शरीराला ते सगळं गोळा गोळा करावं लागतं आणि पुन्हा ते आणून फुटक्या पिशवीत कसं ठेवणार? मग त्याच्यासाठी दुसऱ्या पिशवी तयार केल्या जातात आणि त्याला हेच डॉक्टर म्हणतात सेकंडरी इन्फेक्शन झालं, आता केमो आणि रेडिएशनला पर्यायच नाही. सुरुवात कुठे झाली आहे त्याचा विचार करूया. ही जी औषधं, अनावश्यक औषधं आमच्या पोटात आम्ही भडीमार करतोय सकाळपासून रात्रीपर्यंत, म्हणजे एका बाजूला सगळा आहार, आहारातले दोष किंवा जीवनशैलीतले दोष हे सगळे एका बाजूला राहतील आणि केवळ औषधं ही दुसऱ्या पारड्यामध्ये जर घेतली तर औषधांचं पारडं खाली खाली जाईल. एवढी औषधं आम्ही भरमसाठ सकाळपासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक अवयवासाठी वेगळं औषध आम्ही घेतोय. हे नकोय करायला.
कोणत्याही औषधांची शरीराला गरज नाही आणि जर औषधं लागलीच तर ती आयुर्वेदातली औषधं घ्या अथवा होमिओपॅथीमधली औषधं घ्या. ॲलोपॅथीची औषधं, केमिकलची औषधं हे कॅन्सरचं सगळ्यात मोठं कारण आहे. एवढं जरी आत्ता लक्षात ठेवलं, त्याच्यावर विचार, चिंतन, मनन सुरू झालं, तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन विचारा की मी घेत असलेली औषधं गेली बारा वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष, दोन वर्ष, जी काही औषधं मी खातोय ह्या औषधांचे साईड इफेक्ट्स काय आहेत, शांतपणे उत्तर द्या. असं ज्या डॉक्टरला देऊन उत्तर शांतपणे मिळालं तर औषधं जरूर खुशाल सुरू ठेवा आणि जर उत्तर रागावून चिडून मिळालं तर समजायचं कुछ गडबड है. ही औषधं त्या क्षणाला बंद करायची. सकाळी इन्व्हेस्ट केले शंभर रुपये, संध्याकाळी मला एकशे दहा रुपये जर मिळत नसतील तर तो धंदा बंद करायचा. गेली काही वर्ष मी औषधं घेतोय आणि त्या औषधांचे जे दिसणारे परिणाम आहेत हे जर मला तसे सकारात्मक दिसले नाहीत तर काय करायचं? तो धंदा, ती पॅथी बंद करायची, कायमस्वरूपी बंद करायची. मग कुठेही मनात शंका येता नाहीत ते रिपोर्ट्स काय येत असतील, रिपोर्ट्सच्या मागे लागूच नका. रिपोर्ट्स नॉर्मल होण्यापेक्षा मी नॉर्मल होणं जास्ती महत्त्वाचं आहे. निसर्गाच्या विरोधात जाण्यापेक्षा निसर्गाच्या फेवरमध्ये माझं शरीर माझ्यासाठी काय करतंय ही कृतज्ञतेची भावना ओळखा आणि शरीराला फेवरमध्ये घेऊन जा, तुम्हाला कॅन्सर कधीच होणार नाही आहे. भाग चारमध्ये आणखीन काही डिटेल्स जाणून घेऊया. नमस्कार.